तर मित्रांनो नमस्कार. आज आपण अ, म्हैसाळ रोडवरती आलो आहोत. miraj mhaisal रोडवरती एक अ, शाकाहारी हॉटेलला आपण आता व्हिजिट देणार आहोत, हॉटेल मंगलमला. तर मित्रांनो, इथं वेगवेगळ्या प्रकारच्या शाकाहारी रेसिपी तयार केल्या जातात. महाराष्ट्रीयन असू द्या, चायनीज असू द्या आणि पंजाबी असू द्या, तर सगळ्या प्रकारच्या ह्या रेसिपी ज्या आहेत त्या आपल्याला इथं बघायला मिळतील. तर आता हॉटेल आपण व्हिजिट करणार आहोत आणि कुठल्या कुठल्या रेसिपी होतात ते बघणार आहोत. हॉटेलच्या ओनरशी गप्पा देखील मारणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, हे आता तवा तापलेला आहे. तर ह्या पॅनमध्ये आता थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर कांदा आणि डबू मिरची ही व्यवस्थित फ्राय करून घेतली जाईल. तर मित्रांनो, समोर बघतोय आपण आता, एक मिनिट, आता पनीर टाकलेलं आहे यामध्ये. समोर बघतोय आपण आणि आता हे पनीर टाकून कांदा आणि ढबू मिरची व्यवस्थित फ्राय करून घेतली जाते. तर मित्रांनो, हॉटेलमध्ये अशा प्रकारची ग्रेव्ही ग्रेव्ही करून ठेवली असते. तर ग्रेव्ही टाकलेली आहे. तर मोठ्या संख्येनं मित्रांनो लोक येत असल्यामुळे ह्या हॉटेलला अशी ग्रेव्ही वगैरे करून ठेवली असते आणि त्यामध्ये आता पनीर हंडी आपली तयार होते. तर चवीप्रमाणे मीठ टाकले, थोडीशी चटणी टाकलेली आहे, गरम मसाला आणि किचन किंग मसाला, जिरेपूड, धनेपूड. ही पनीर हंडी आपल्यासमोर जवळपास तयार आहे. आणि हे थोडंसं काय टाकलं, हे हे थोडं बटर टाकलेलं आहे आणि खवा टाकलेला आहे. ही अमूलची क्रीम यामध्ये ॲड केली जाईल. तर मित्रांनो, पनीर हंडीची रेसिपी बघतोय आणि खूप स्पीडमध्ये काम चालू आहे आणि ही पनीर हंडीची रेसिपी जवळपास तयार आहे. आता शेवटी कोथिंबीर टाकली जाईल. तर कोथिंबीर टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकलं जाईल आणि समोर आपल्या आता मित्रांनो पनीर हंडीची रेसिपी तयार आहे.
हे थोडंसं चीज टाकलेलं आहे. मित्रांनो, जसं पंजाबी डिशमध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता की क्रीम आणि चीज हे कंपल्सरी ॲड केलं जातं. आता हे हंडीमध्ये पनीर काढून घेतलं जाते. मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, ही पनीर हंडी आपल्यासमोर आता तयार आहे. तर हे गाजराचे काप घेतलेत आणि याचं आता डेकोरेशन केलं जाईल. पहिल्यांदा नाव सांगा आणि
<clears throat> Mayuresh Magdum, Vaddi. जेवायला पहिल्यांदाच आलो आहे. एक नंबर चव आहे, एकदम मराठमोळी चव आहे. जेवणाचा नाद करायचा नाही.
सांगली आणि मिरजकरांना तुम्ही काय सांगाल?
सांगली मिरजांना एकदम आपुलकीने या, एकदम घरची चव आहे, घरात जेवल्यासारखं आहे. एक नंबर चव. मिरज म्हैसाळच्या जवळ आहे. सर्वांनी एकदा आवश्यक भेट द्या. धन्यवाद. मंगलम हॉटेल.
तर मित्रांनो, आता काजू मसाल्याची तयारी चालू आहे आणि आता काजू घेतलेले आहेत. हॉटेलमध्ये ज्या स्पीडनं काम होतं त्याप्रमाणे आपण रेसिपी तुम्हाला दाखवतोय. हा कांदा भाजून घेतला आहे, कांदा टोमॅटो. तर त्यानंतर काजू भाजून घेतले जातील व्यवस्थित. कांदा टोमॅटोच्या ह्या मसाल्यामध्ये आता काजू भाजून घेतलेत. ही कांद्याची ग्रेव्ही ॲड केलेली आहे थोडी, थोडंसं बटर ॲड केलेलं आहे, मीठ, चटणी, धनेपूड, हे गरम मसाला टाकला आहे, धनेपूड, जिरेपूड टाकलेले आहे, चवीप्रमाणे मीठ. आता हा थोडासा खवा ॲड केला जाईल. हा काजू मसाला जवळपास तयार झालेला आहे आणि वेगळ्या भांड्यामध्ये आता ॲड करून घेतला जाईल. हा काजू मसाला एका वेगळ्या भांड्यामध्ये वेगळ्या प्लेटमध्ये ॲड करून घेतलेला आहे. तर समोर बघू शकता तुम्ही, हा गरमागरम काजू मसाला आता आपल्यासमोर तयार आहे. आता सगळ्यात शेवटी मित्रांनो याच्यावरती कोथिंबीर स्प्रि स्प्रिंकल केली जाईल. हे गाजराचे काप लावले जातील. हॉटेलमध्ये मित्रांनो बघू शकता तुम्ही की खूप छान अशा पद्धतीने रेसिपी केल्या जातात स्पीडमध्ये आणि खूप छान असं प्लेटला गार्निशिंग देखील केलं जातं. मध्ये आपण आता तीन रेसिपी बघितल्या, तर समोर बघू शकता पनीर पनीर मसाला हे जे आहे ते पनीर हंडी आहे आणि हा जो आहे तो काजू मसाला आहे आणि त्याच्यासोबत गरमागरम रोटी दिल्या जातात.
मित्रांनो, समोर कस्टमर आलेला आहे आणि आता ही सर्व्हिस आता कस्टमरना दिली जाईल.
नमस्कार, मंगलम हॉटेलमध्ये आज आम्ही सगळ्यांनी जेवा जेवण्यासाठी आलो होतो. पण इथलं जेवण अगदी छान आहे, उत्कृष्ट आणि सगळं सगळीकडे स्वच्छता वगैरे आहे आणि जेवण पण छान आहे, शुद्ध शाकाहारी वगैरे.
काय घेतलं तुम्हाला?
आज आम्ही रोटी आणि काजू करी पनीर, काजू पनीर हे जेवण घेतलं आहे. राईस वगैरे घेतले आणि जेवण छान आहे आणि आमचं म्हणजे स्वागत पण छान केले.
तुम्ही राहायला कुठे?
आम्ही राहायला मिरजमध्ये.
आपल्यासमोर आता अ, पनीर टिक्का मसालाची रेसिपी दाखवत आहेत. तर हे पनीर त्यासाठी कट केले जातात. पनीरचे क्यूब मित्रांनो, आता पनीरचे क्यूब फ्राय करून घेतले जातील तेलामध्ये. तर पनीर टिक्का मसाला बघतोय मित्रांनो आणि समोर आता हे बघू शकता, हे पनीरचे क्यूब जे आहेत ते व्यवस्थित फ्राय करून घेतले जातात. आता हे पनीर काढून घेतले जातात, फ्राय झाले व्यवस्थित. टिक्का मसालाची रेसिपी बघतोय आणि ह्या कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घेतलेली आहे. तर समोर बघू शकता, आता हे पनीर टिक्का मसालाची रेसिपी चालू आहे. कांदा भाजून घेतल्यानंतर ही ग्रेव्ही जी आहे ती ॲड केलेली आहे. तर मित्रांनो, खूप फास्टमध्ये काम करत लागत असल्यामुळे, खूप कस्टमर असल्यामुळे ग्रेव्ही करून ठेवली जाते आणि त्यामध्येच हे सगळे पदार्थ बनवले जातात. चवीप्रमाणे आता मसाले टाकले जातात. चटणी, मीठ, धनेपूड, जिरेपूड, किचन किंग मसाला टाकलेला आहे, गोडा मसाला टाकलेला आहे. हे काय डाला भैया? खोबऱ्याची पावडर टाकलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे चीज आहे ते खिसून टाकलं जाते. हे काय, हा टोमॅटो सॉस ॲड केला जातोय. थोडीशी चवीप्रमाणे साख साखर ॲड केलेली आहे आणि मग अशी फ्राय करून घेतलेले हे पनीरचे पीसेस आहेत ते ॲड करून घेतले जातील. तर मित्रांनो, ही आपल्यासमोर पनीर टिक्का मसालाची रेसिपी दादांनी करून दाखवली आहे आणि सगळ्यात शेवटी गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲड केलेली आहे. ही डिश मित्रांनो जवळपास तयार आहे आणि आता ही वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतली जाईल. पनीर टिक्का मसाला आपल्यासमोर आता रेडी आहे. आता डिश रेडी आहे आणि त्याच्यावरती आता चीज खिसून टाकलं जाते आणि सगळ्यात शेवटी आता कोथिंबीर टाकलेली आहे.
थोडंसं गार्निशिंगसाठी क्रीम टाकलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्यासमोर पनीर टिक्का मसालाची डिश आता तयार आहे आणि समोर बघू शकता बसायची खूप छान व्यवस्था केलेली आहे आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये हे शाकाहारी भोजनासाठी खूप उत्तम अरेंजमेंट केलेली आहे. आणि तसंच बघू शकता मित्रांनो, हे हॉटेल आहे ते दोन मजली आहे आणि इथं वरती देखील खूप छान अशी बसायची व्यवस्था केलेली आहे. तर मित्रांनो, आता समोर आपण मेनू कार्ड बघतोय. तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे सगळे मेनू आणि त्याचे रेट देखील बघू शकता. पुढची रेंज जी आहे ती खूप मोठी आहे आणि त्यामुळे तुम्हाला हे मेनू कार्ड मी दाखवतोय. हे पनीरच्या ज्या डिशेस आहेत तर त्याचे रेट तुम्हाला बघायला मिळतील. काजू मसाल्याचा देखील रेट आहेत. आणि हा चायनीजचा विभाग आहे मित्रांनो. ह्या चायनीजच्या ह्याच्यामध्ये तुम्ही ज्या काही रेसिपी पाहिजे असतील त्या तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. तर खूप मोठं मेनू कार्ड आहे मित्रांनो आणि तुम्ही हे व्हिडिओ पॉज करून ते बघू शकता. बघू शकता मित्रांनो, हे रोटीचे वगैरे रेट आहेत. बटर कुलचा, बाकी नान पराठा वगैरे सगळं मिळतं इथं. कोल्ड्रिंक्स आहेत, स्टार्टर्स आहेत. आपण आता पनीर टिक्का मसाला आपल्यासमोर आहे, तो टेस्ट करणार आहोत. तर मित्रांनो, आता हे गरम रोटी, पनीर टिक्का मसाला आणि कांदा लिंबू घेतलेला आहे आपण. आणि आता आपण ही भाजी जी काय आहे ती टेस्ट करणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता मंगलम हॉटेलला आलो आहोत. मंगलम हॉटेल हे मित्रांनो शाकाहारी हॉटेल आहे आणि सगळ्या प्रकारच्या शाकाहारी डिशेस आपल्याला इथं टेस्ट करायला मिळतील. खूपच निसर्गरम्य वातावरण आहे इथं. डाव्या बाजूलाच माझ्या ऊसाचं रान आहे आणि पूर्ण स्वच्छ आणि मोकळी हवा अशी त्या बाजूने येते. आणि त्याचबरोबर ह्या शाकाहारी डिशेस आहेत त्या आता आपण एन्जॉय करणार आहोत. तर गरमागरम रोटी घेतलेली आहे आणि रोटीसोबत आता आपण पनीर टिक्का मसाला टेस्ट करतोय. समोर बघू शकता हे जास्त. अतिशय जबरदस्त मित्रांनो. पंजाबी डिश असू दे, चायनीज डिश असू दे, सगळ्या प्रकारच्या इथं डिशेस खूप छान मिळतात मित्रांनो. आणि शाकाहारी लवर जर असेल, शाकाहारी कुठल्याही डिश आवडत असेल तर या हॉटेलला नक्की व्हिजिट करा. तर मित्रांनो, लोकेशन तुम्हाला मगाशी शेअर केलेलंच आहे. तर पुन्हा एकदा सांगतो की कोल्हापूर आणि नागपूरचा जो हायवे आहे त्या ब्रिजलाच लागून म्हैसाळ म्हैसाळ मिरज रोड जो आहे त्या रोडवरतीच हे हॉटेल आहे. तर सगळ्यांनी नक्की एकदा व्हिजिट करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. तर मित्रांनो, समोर बघू शकताय, लोकेशन तुम्हाला दाखवून ठेवतो. हा म्हैसाळकडून मिरजेकडे येणारा रोड आहे आणि हा समोर जो तुम्ही ब्रिज बघताय तो ratnagiri nagpur highway आहे आणि त्याच्या अगदी शेजारीच हे हॉटेल आहे.